नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Vinayak Computers या यूट्यूब चॅनलमध्ये. तर अग्निवीर वायू म्हणजे इंडियन एअरफोर्सची नवीन रिक्रुटमेंट निघाली आहे. तर चला जाणून घेऊया की आपल्याला ह्या रिक्रुटमेंटसाठी क्वालिफिकेशन काय पाहिजे, AGE Criteria काय आहे, Exam pattern काय आहे, ॲप्लिकेशन फी किती आहे, सर्व माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर ह्या रिक्रुटमेंटमध्ये टोटल दोन हजार पाचशे Vacancy आहेत. ह्या भरतीचा अर्ज अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणार आहे आणि लास्ट डेट एकतीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. ह्या भरतीसाठी आपलं वय दोन जुलै दोन हजार पाच ते दोन जानेवारी दोन हजार नऊच्या वयोगटातील पाहिजे. त्यानंतर आपण मॅरिटल स्टेटस पाहूया. ह्या भरतीसाठी फक्त अविवाहित म्हणजे अनमॅरिड कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकता. त्यानंतर चार वर्षे ट्रेनिंग होईपर्यंत अविवाहित राहावं लागणार. त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन पाहूया. सायन्स कॅन्डिडेट केंद्र, राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी मान्यप्राप्त शिक्षण मंडळामधून मॅथ्स, फिजिक्स आणि English intermediate ten plus two परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी आणि एकूण पन्नास टक्के गुण इंग्लिश सब्जेक्टला पाहिजे. जर तुम्ही सायन्स केला नसाल तर थ्री इयर्सचा डिप्लोमा कोर्स इंजिनिअरिंगमध्ये हवा. तुमचा diploma course mechanical, electrical, electronics, automobile, computer science, instrumentation technology, information technology ह्या स्ट्रीममध्ये झाला पाहिजे. त्यानंतर आपण Selection Process पाहूया. सर्वात आधी तुमचे ऑनलाईन टेस्ट असणार. तर सायन्स सब्जेक्ट कॅन्डिडेटसाठी फिजिक्स, मॅथमॅटिक्स आणि इंग्लिश हे सब्जेक्ट असणार आणि ते ten plus two C B S E सिलेबसप्रमाणे असणार आणि आपल्याला टेस्टसाठी साठ मिनिटे टाईम असणार आहे. त्यानंतर सायन्स सब्जेक्ट सोडून सिलेबस हा इंग्लिश असणार आहे, तो ten plus two C B S E प्रमाणे आणि रिजनिंग अँड जनरल अवेअरनेस असणार आहे आणि ह्या टेस्टसाठी फोर्टी फाईव्ह मिनिटे टाईम असणार आहे. आणि ज्यांचे सायन्स सब्जेक्ट आणि सायन्स सोडून सब्जेक्ट आहेत त्यांच्यासाठी सिलेबस हा फिजिक्स, मॅथ्स, इंग्लिश हे विषय असणार आहेत, ते ten plus two C B S E प्रमाणे आणि रिजनिंग अँड जनरल अवेअरनेस असणार आहे आणि टेस्टसाठी पंच्याऐंशी मिनिटे टाईम असणार आहे. आणि ह्या सर्व टेस्टसाठी zero point two five negative marking असणार आहे. त्यानंतर सिलेक्शन प्रोसेसमध्ये सेकंड असणार आहे फिजिकल टेस्ट. त्यामध्ये मेल आणि फिमेलसाठी one fifty two centimetre height लागणार आहे आणि चेस्ट मेलसाठी सेवन्टी सेवन सेंटीमीटर आणि पाच सेंटीमीटर एक्सपेन्शन पाहिजे. त्यानंतर फिजिकल टेस्टमध्ये रनिंग असणार आहे. मेल कॅन्डिडेटसाठी one point six kilometre running ते सात मिनिटामध्ये झालं पाहिजे. त्याच्यानंतर फिमेल कॅन्डिडेटसाठी one point six kilometre running असणार आहे आणि त्याच्यासाठी आठ मिनिटे टायमिंग असणार आहे. त्यानंतर फिजिकल टेस्टमध्ये मेल कॅन्डिडेटसाठी टेन पुशअप्स, त्याच्यानंतर टेन सेटअप्स आणि ट्वेंटी स्क्वॅट्स मारायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला एक मिनिटे टायमिंग भेटणार आहे. त्यानंतर फिजिकल टेस्टमध्ये फिमेल कॅन्डिडेटसाठी टेन सिटअप्स असणार आहे. त्याच्यासाठी एक मिनिटे तीस सेकंड टाईम असणार आहे आणि त्यानंतर फिफ्टीन स्क्वॉट्स असणार आहे. त्याच्यासाठी एक मिनिटे टायमिंग आहे. फिजिकल टेस्ट झाल्यानंतर आपले ॲडॅप्टेबिलिटी टेस्ट असणार आहे. त्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह टाईप लेखी परीक्षा असणार आहे. ह्यामध्ये टेस्ट वन आणि टेस्ट टू अशा दोन परीक्षा असणार आहे आणि त्यानंतर शेवटी तुमचे मेडिकल एक्झामिनेशन असणार आहे. तर अशा प्रकारे तुमचे सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर ह्या रिक्रुटमेंटसाठी अप्लाय करण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स पाहूया. त्यासाठी सर्वात आधी टेन्थ मार्क्स कार्ड, त्याच्यानंतर डोमासल सर्टिफिकेट, त्याच्यानंतर ट्वेल्थ मार्क्स कार्ड, त्याच्यानंतर आधार कार्ड, त्याच्यानंतर मोबाईल नंबर आणि ईमेल I D, त्याच्यानंतर लेटेस्ट फोटो हवा आणि त्याचं size ten K B to hundred K बीच्या आतमध्ये पाहिजे आणि व्हाईट बॅकग्राऊंड आणि ब्लॅक पाटी समोर घेऊन त्यावरती स्वतःचे नाव आणि फोटो काढलेली डेट लिहून फोटो काढावे लागणार. त्याच्यानंतर सिग्नेचर आणि लेफ्ट थंब इम्प्रेशन लागणार आहे. आणि ह्या रिक्रुटमेंटसाठी ॲप्लिकेशन फी ही ऑल कॅन्डिडेटसाठी पाचशे पन्नास प्लस जी एस टी असणार आहे. तर अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.